नमस्कार, ज्ञानपंख-24 NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जालना लोकसभा निवडणूक रणसंग्राम 2024 आम्ही आलेलो आहोत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा या गावामध्ये. या आपल्या समोर काही मतदार, काही नागरिक आपल्या समोर उभे आहेत. गेल्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आताचे उमेदवार विद्यमान खासदार रावसाहेब पाटील दानवे हे प्रतिनिधित्व करत आहे. सध्या तेही महायुतीकडून आज उमेदवार म्हणून ते उभे आहेत. महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे आहेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून प्रभाकर बकले हे सुद्धा आपलं नशीब आजमावत आहेत. तर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक मंगेश साबळे हे अपक्ष उमेदवार उभे आहेत. आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान हे गुप्त करायचं असतं, परंतु मतदान करत असताना मतदाराला आपल्याला विचारणं गरजेचं आहे की या गावामध्ये खऱ्या अर्थानं विकास झाला किंवा नाही झाला, आपल्याला काय वाटतं हे आपण या ठिकाणी मतदारांचं मत जाणून घेणार आहोत. बाबा, आपलं नाव काय आहे?
किसन सांडू राठोड.
जोरात बोला, जोरात.
किसन सांडू राठोड.
किसन सांडू राठोड. बाबा, आता सध्या लोकसभेचं रणसंग्राम चालू आहे, महासंग्राम चालू आहे. काय वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये कोण निवडून यायला पाहिजे?
कोण आहे तो?
आपल्या मतदारसंघामध्ये 4 ते 5 उमेदवार सध्या उभे आहेत. भाजपकडून रावसाहेब दानवे आहेत, काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे आहेत आणि अपक्ष मंगेश साबळे आहेत. मग
रावसाहेब दानवे आले.
रावसाहेब दानवे निवडून यायला पाहिजे. बाबा, आपल्याला काय वाटतं?
आपल्याला वाटतं काँग्रेस निवडून यायला पाहिजे.
चांगलं म्हणजे नेमकं कोण?
कोण कोण आहे आता मग काँग्रेसमध्ये?
काँग्रेस आहे डॉक्टर कल्याण काळे पंजाकडून.
हा, मग कल्याण काँग्रेस येईन का काय?
कल्याण काळे निवडून यायला पाहिजे. आपल्याला काय वाटतं भाऊ?
काँग्रेस यायला पाहिजे.
काँग्रेस यायला पाहिजे. आपल्याला काय वाटतं?
बीजेपी.
बीजेपी यायला पाहिजे.
आपल्याला पण बीजेपीच पाहिजे.
तुम्हाला सुद्धा बीजेपीच वाटतं? का बीजेपी वाटतं, काय कारण आहे?
बीजेपीने चांगले काम केलं.
हा, चांगले काम केलेलं आहे त्यांनी.
काय काम केलं तुमच्या गावामध्ये? हे फुफाटा उडतोय या ठिकाणी, रस्ता बरोबर नाही, मग विकास केला असं म्हणता?
गावातले गावातले लोक ठिकाणावर नाही.
हा, ते जे सर्व गावातले लोक ठिकाणी गावाचेच पैसे खाऊन टाकतात, तर काय येणार बीजेपी?
तुमच्या गावचे सरपंच हे कार्यक्षम सरपंच आहेत, हे चांगल्या प्रकारे विकास करतात. आपण लोकसभेची निवडणूक चालू आहे, ग्रामपंचायतची नाही. मग लोकसभेमध्ये तुमच्या खासदारांनी तुमच्या गावात किती निधी आणला, विकास केला किंवा नाही केला? आज आम्ही बघत आहोत की हा रोड दिसतोय पूर्ण फुफाट उडतोय, तरी तुम्ही म्हणता भाजप निवडून यायला पाहिजे. का निवडून यायला पाहिजे?
आता काय
काय केलंय काय
त्याला विचारत नाही आले माहिती सर्व काय.
केलं ते केलं, जाऊ द्या हो.
आप भैया, आपल्याला क्या लगता है, काय वाटतंय,
ले क्या बोलेंगे भैया, ये तो सब ये तो
कोण निवडून यायला पाहिजे?
जब से मैं मेरी उम्र अब 53 की हो गई, जब से देख रहे हैं अपन ये ऐसे हवा पिला देते, ऐसे ही हवा पिला कोई।
अच्छा, बर. या गावामध्ये असा या ठिकाणी म्हणजे संमिश्र असा हा प्रतिसाद मिळत आहे. बाबा या इकडे, या इकडे, इकडे या. हा, कोण निवडून यायला पाहिजे?
काँग्रेस.
काँग्रेस निवडून यायला पाहिजे.
हां.
तुम्हाला काय वाटतं?
काँग्रेस.
काँग्रेस. या ठिकाणी आपण बघितलं की डॉक्टर कल्याण काळे हे निवडून यायला पाहिजे असे घाणेगाव तांडाचे मतदार सांगत आहे. आणि खरंच मतदारांच्या संदर्भात सुद्धा किंवा उमेदवाराच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी संभ्रम झाल्याचं दिसून येतो. आणि निश्चितच घाणेगाव तांडामध्ये डॉक्टर कल्याण काळे महाविकास आघाडीचे उमेदवार यांचं आज तरी या गावामध्ये पारडे जड असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. धन्यवाद. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख 24 NEWS.